मांजरा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख व व्हाईस चेअरमनपदी अशोकराव काळे यांची बिनविरोध निवड. देशात व राज्यातील सहकार क्षेत्रातील साखर कारखानदारीत नावलौकिक असलेल्या शेतकरी सभासदांच्या आर्थिक उन्नतीसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या लातूर विलासनगर येथील विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी संचालक अशोकराव काळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून बिनविरोध निवडून येण्याची परंपरा असलेल्या मांजरा साखर कारखान्याचे चेअरमन दिलीपराव देशमुख हे पाचव्यांदा चेअरमन म्हणून निवड झाली असून ते सलग एकोणीसशे पंच्याऐंशीपासून मांजरा साखर कारखान्याचे संचालक चाळीस वर्षापासून आहेत. हे विशेष आहे. मांजरा कारखान्याची निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. नूतन संचालक मंडळाची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यासाठी निवडून निवडणूक निर्णय अधिकारी संगमेश्वर बदनाळे यांच्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस एप्रिल रोजी बैठक संपन्न झाली. चेअरमन पदासाठी दिलीपरावजी देशमुख व व्हाईस चेअरमन पदासाठी अशोक काळे यांचे एक एक अर्ज आल्याने दोघांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी माजी मंत्री अमित विलासराव देशमुख, माजी आमदार तथा विलास कारखाना व्हाईस चेअरमन वैजनाथ शिंदे, राज्य साखर संघाचे संचालक आबासाहेब पाटील, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, रेणा साखर कारखान्याचे चेअरमन अनंतराव देशमुख, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील, संत शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन श्याम भोसले, उपाध्यक्ष सचिन पाटील, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, ट्वेंटी वन शुगरचे उपाध्यक्ष विजय देशमुख, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संतोष देशमुख, शहर काँग्रेसचे अध्यक्ष किरण जाधव, विलास बँकेचे उपाध्यक्ष समद पटेल, काँग्रेसचे समन्वयक सचिन दाताळ, मांजरा परिवाराचे माध्यम समन्वयक हरिराम कुलकर्णी, मांजरा साखर कारखान्याचे नूतन संचालक श्रीशैल्य उडगे, मदन भिसे, नवनाथ काळे, वसंत उफाडे, कैलास पाटील, धनराज दाताळ, तात्यासाहेब देशमुख, ज्ञानेश्वर पवार, भैरू कदम, सदाशिव कदम, निळकंठ बचाटे, सचिन शिंदे, दयानंद बिडवे, निर्मला चांबले, छायाताई कापरे, शंकर बोळंगे, अनिल दरकसे, कार्यकारी संचालक पंडित देसाई आदींची उपस्थिती होती. Rajmantra News सुधाकर फुले, लातूर.